स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. एकच मागणी दिवाळी सणाला, सौख्य समृद्धी लाभो सर्वांना. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बापूसो कृष्णा पाटील, सागर बापूसो पाटील, साहेब उत्तम बापूसो पाटील साहेब, राहणार चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. Gurukrupa Bellows private limited company, Pune. Kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड कोल्हापूर गोकुळ दूध संघामार्फत मराठवाड्यातील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी गोकुळ दूध संघाच्या कर्मचाऱ्यांनी पूरग्रस्तांसाठी एक दिवसाचा पगार देण्याचा निर्णय घेतला. या उपक्रमातून जमलेल्या निधीचा वापर गरजू लोकांसाठी जीवनावश्यक वस्तू व शालेय साहित्य खरेदीसाठी करण्यात आला. कर्मचाऱ्यांच्या योगदानातून साखर, तेल, रवा, पिठी डाळी, कडधान्य, साबण, ब्लँकेट, रजई या जीवनावश्यक वस्तू तसेच वही, पेन, स्कूल बॅग यासारखे शालेय साहित्य एकत्र करून 1000 पॅकेट्स तयार केले गेले आहेत. ही मदत सामग्री आज Maharashtra राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय हसन मुश्रीफ यांच्या हस्ते व संघाचे चेअरमन नवीद मुश्रीफ, माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, अरुण डोंगळे व संचालक मंडळ व आयटकचे व संघटनेचे पदाधिकारी, गोकुळचे कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये पूरग्रस्त भागाकडे वितरित करण्यात आले. यावेळी Maharashtra राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले की, गोकुळ दूध संघाच्या कर्मचाऱ्यांनी पूरग्रस्तांसाठी एक दिवसाचा पगार देण्याचा निर्णय घेतला. कर्मचाऱ्यांकडून जमा झालेल्या रकमेतून गरजू लोकांसाठी शालेय उपयोगी साहित्य, जीवनावश्यक वस्तूंचे पॅकेट्स व इतर आवश्यक साहित्य खरेदी करण्यात आले. गोकुळ दूध संघाचे कर्मचारी आणि संघटनेचा हा मदतीचा उपक्रम अत्यंत कौतुकास्पद आहे. अशा समाजोपकारी वृत्तीमुळेच आपत्तीच्या काळात नागरिकांना वेळेत मदत मिळू शकते. गोकुळ परिवाराने संकटाच्या काळात दिलेला हा मदतीचा हात समाजाप्रती असलेल्या संवेदनशीलतेचा आणि सामाजिक जबाबदारीच्या भावनेचा उत्कृष्ट प्रत्यय देतो. यावेळी वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री नामदार हसन मुश्रीफ, माजी आमदार KDCC बँकेचे संचालक राजेश पाटील, संघाचे चेअरमन नवीद मुश्रीफ, माजी चेअरमन ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, अरुण डोंगळे, संचालक अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, रणजितसिंह पाटील, नंदकुमार ढेंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, बाळासो खाडे, युवराज पाटील, राजेंद्र मोरे, संचालिका श्रीमती अंजना रेडेकर, कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले, आयटक राज्याचे सदस्य कॉम्रेड दिलीप पवार, आयटकचे जिल्हा कमिटी सदस्य कॉम्रेड SB Patil, आयटकचे जिल्हा कमिटी सेक्रेटरी कॉम्रेड रघुनाथ कांबळे, अध्यक्ष comrade Malhar Patil, comrade VD Patil, comrade Laxman Patil, comrade Datta Bachche, Comrade Sambhaji Shelar, comrade Sandesh Patil, comrade Laxman Adhav, comrade Yogesh Chougale, comrade Krishna Chougale, संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.